जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानधनी मुलींचा संघ खो खो स्पर्धेतील जिंतूर तालुक्यात द्वितीय स्थानी. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर तालुकास्तरीय मुलींच्या खो खो स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये कर्णधार पुनम जाधव आणि उपकर्णधार पूजा मुळे नेतृत्वाखाली जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानधनी संघाने स्पर्धेतील पहिला मान मजबूत अशा जवाहर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय जिंतूर संघासोबत झाला आणि त्यांना चौदा शून्य दोन अशा फरकाने हरवून एकेरी राऊंडमध्ये विजय मिळवला. दुहेरी राऊंडमध्ये जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोरी या संघाला सुद्धा पंधरा एक फरकानं हरवून मानधनी संघानं विजय मिळवत तिसऱ्या फेरीत प्रवेश केला. शारदा विद्यालय आडगाव बाजार या संघाविरुद्ध पाच मिनिटात तीन आऊट तर मानधनी संघाने दोन मिनिटात चार आऊट करून आडगाव संघाला नमवून विजय प्राप्त केला. चौथ्या फेरीमध्ये म्हणजे क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश केला. त्यानंतर सेमीफायनलला बलाढ्य संघ शारदा माध्यमिक उच्च माध्यमिक आडगाव बाजार संघाला सहा एकने पराजय करून मानधनी संघाने विजय मिळवत फायनलमध्ये प्रवेश केला. हा अंतिम फेरीतील सामना खेळताना दरवर्षी विभागीय सामने खेळणाऱ्या बेलखेडा संघासोबत सामना करत असताना एक इनिंग संपल्यानंतर वरुण राजांनी रिप्रीब सुरू केली. पावसामध्येच हा सामना चालू असताना विरुद्ध संघासोबत विजयासाठी संघर्ष करावा लागला. त्यावेळी ग्राउंड पूर्णतः ओलं झालं होतं. तरी शेवटपर्यंत निकारने लढणारा मानधनी संघ सामन्याच्या अंतिम टप्प्यात येऊन दोन चार फरकाने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानधनी संघाला उपविजेता संघ म्हणून मान मिळाला. तालुकास्तरीय द्वितीय क्रमांकाने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानधनी संघ विजयी झाला. मानधनी संघाचे विशेष वैशिष्ट्ये: जिंतूर तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये संघाने सुरुवातीपासून शेवटपर्यंत कायम दबदबा ठेवून वर्चस्व निर्माण केलं. संघाला आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, सांघिक भावना, खेळातील कौशल्य, स्पर्धेतील इतर संघांकडून मिळालेली कौतुकाची शाबासकी, तालुका संयोजक कमिटी यांच्याकडून मिळालेलं प्रोत्साहन यामुळे आमच्या संघातील खेळाडूंचा आनंद ओसांडून वाहत असताना जेव्हा बघत होतो तेव्हा आम्ही सर्व शिक्षकवृंद आनंदित झालो. असे काही क्षण विद्यार्थ्यांच्या कायम स्मरणात राहून ज्ञानाची शिदोरी वाढवणारी जात असते. आपण अशी संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. सर्व संघातील खेळाडूंचं आणि त्यांच्या आईवडिलांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. क्रीडा स्पर्धेला प्रोत्साहन गटशिक्षणाधिकारी पोले साहेब, केंद्रप्रमुख तोडकर सर, शाळेचे मुख्याध्यापक साबळे सर यांनी दिले. विद्यार्थ्यांना खेळातील विशेष कौशल्याचं मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक खुडे, इक्कर, वावरे, देशमुख यांनी विशेष सहकार्य केलं. बोंबले, मतरे, दराडे, शेळके, भाग्यवंत, पंडित मॅडम, वडकुते, श्रीमती वावरे मॅडम आणि शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि सर्व मानधानीकर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करून अभिनंदन केले. Dhumakul Maharashtra news, Santosh Tayde, Bori, Parbhani.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.